येणाऱ्या दहीहंडी, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव सिन्नर शहरात निर्विघ्नपणे पार पाडावा, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शनिवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या उपस्थितीत विविध मंडळांचे अध्यक्ष व सदस्यांसोबत शांतता समितीची बैठक विविध मुद्द्यांवर चर्चा विनिमय करून पार पाडण्यात आली. होऊ घातलेल्या गणेश उत्सवासह विविध सणांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकारी व शांतता समिती सदस्यांची एक बैठक शनिवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी तहसीलदार राहुल कोताडे यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. शासनाने जरी विविध निर्बंध काढून घेत सण उत्सव साजरे करण्याची परवानगी दिली असली तरीही गणेश मंडळाने याआधी लागू झालेले शासन नियमांचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत सूचना करण्यात आल्या. ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी डोल्बी डीजेचा वापर टाळणे, रात्री 10 वाजेपर्यंत आरास अथवा गाणी वाजवणे आक्षेपार्ह अथवा समाजविघातक असे आरास तयार न करणे, परवानगीशिवाय सार्वजनिक मंडळ अथवा छोटे मोठे मंडळांना इतरांना त्रास होणार नाही अशा मंडपाची उभारणी करणे, मिरवणूक पारंपरिक पद्धतीने काढणे यांसारख्या विविध सूचना यावेळी शांतता समिती बैठकीत देण्यात आल्या. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी यांची बैठक आपल्या तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री राहुल कोताडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये मंडळाचे पदाधिकाऱ्यांना शासनातर्फे व पोलीस विभागातर्फे काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदरचा गणेशोत्सव हा आनंदाने व उत्साहाने पार पाडण्याबाबत त्यांना सूचना केलेली आहे. तसेच आझादी का अमृत महोत्सवामध्ये हा गणेशोत्सव येत असल्याने गणेशोत्सवामध्ये आझादी का अमृत महोत्सवाबाबत देखावे दाखवावेत याबाबत त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. तसेच गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना गणेश मंडप उभारताना वाहतुकीचा अडथळा होणार नाही, तसेच रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा मंडप येणार नाही याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. गणेश उत्सव साजरा करताना जे काही देखावे तुम्ही निर्माण करणार आहेत त्यापासून कुठल्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत व आक्षेपार्ह देखावे असणार नाहीत याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच शुभेच्छा फलक व इतर काही गोष्टी जे प्रदर्शित करणार आहेत ते आक्षेपार्ह नसावेत याबाबत त्यांना सूचना केलेल्या आहेत. तसेच गणेश मंडळाच्या ठिकाणी महिलांना कसल्याही प्रकारची छेडछाड होऊ नये याबाबत काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान शांततेने मिरवणूक पार पाडावी व विसर्जनस्थळी कसल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये याबाबत काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे.